असं आहे की अधिवेशन सुरू आहे. दरवर्षी ज्या वेळेला मी NAGPURला अधिवेशनला येतो त्यावेळेला आम्ही दीक्षाभूमीवर येऊन या ठिकाणी माथा टेकून, डोकं टेकून जातो आणि या पवित्र भूमीचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दीक्षाभूमीचं दर्शन आम्ही घेतोच. परंतु आज आमचं विशेष करून येणं हे या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल ज्या पद्धतीनं बोलले, जे वाक्य उच्चारलं, त्या वाक्याचा निषेध म्हणून आणि त्यांना सद्बुद्धी द्या आणि बाबासाहेब यांना माफ करा अशा प्रकारची प्रार्थना करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. दोनच दिवसापूर्वी पार्लमेंटमध्ये देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली आणि घटनेला देखील 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून 2 दिवसाची चर्चा पार्लमेंटमध्ये झाली आणि तिथे देशाचे पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचे लोक घसा ताणून म्हणत होते की आम्ही संविधानाचं कसं रक्षण करतो आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कसा आदर करतो आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार ह्या देशावर आणि जनतेवर कसे आहेत, अशा पद्धतीचा नाटकी आविर्भाव करत होते. आणि 2 दिवसानंतर आज देशाचे गृहमंत्री ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांच्या जे पोटामध्ये होतं ते ओठात आलं, याचा सुद्धा निषेध करण्याकरता म्हणून आम्ही आज सगळी मंडळी या ठिकाणी आलेलो होतो. ठीक, धन्यवाद.